कॉमेडी असते कुठे बी जाते कॉमेडी असते. एक आमचा माझा दोस्त होता, दोस्त होता, त्याचा आजोबा मेला होता. माझा दोस्त होता मोगल्याचाच आहे, त्याचा आजोबा मेला होता. आजूबाजूच आहे, समजून घ्यायचं बरं का दगू मावशी. आजोबा मेला, मग रात्री रात्री मेला, मग सकाळी मौत होती दहा वाजायला. मग भजन मंडळी लावायला गेलो मी मी आणि परून तात्या आणि कोणतरी होतं वाटतं. मग गेलो, मग गण्या बाबा होता तो जोशी गोंधळीचा. म्हटलं बाबा आपल्याला मोगलाईमध्ये मौत झाले, भजनं लावायचे म्हणे, चला ना म्हणे. मग तो म्हणे कोण वारलं म्हणे. मग आम्हाला मजा करत सवे परूनला आम्हाला. म्हटलं भाऊ बाई मेलेली म्हटलं, आणि मे मेलेला होता माणूस. मग ते आले चार पाच जण इथंच बसले, चालले त्यांचे गाणे. अशी होती माझी आई, तशी होती माझी आई, अशी आची माझी आई, तशी याची माझी आई, चालू त्यांचे गाणे. बारा साडेबारा वाजले तेव्हा म्हणजे गवड्यात जास्ती होत्या. पाचला उठायचं चालला गवळीत, पाचला उठायचं चालला गवळीत, पाचला उठायचं चालला गवळीत. आणि रव्याच्याच घरचा रव्याचा आप्पा होता मग दगू मावशी, रव्याचा आप्पा, यांची आ यांचा आजोबा, यांचा आजल सासरा, यांचा रव्या आहे का बाळको बरं का दगू मावशी. मग बारा एक साडेबारा वाजले, सर्व गोव्यातले लोक चालले गेले घरोघरी. आणि ज्या बाया होत्या डोंगाळ्या, त्या आप्पा पुढं बसलेल्या आठ वाजता रडणाऱ्या, त्या रडल्या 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 साडे अकरा बारा वाजले. जेला जिथं जागा भेटली त्या झोपून गेल्या सर्व बाया, सर्व बाया झोपून गेल्या घरामध्ये. आणि आप्पा एकटा ते कुटा टाकतो आपल्यामध्ये, तर ते वाऱ्याने डोळे गेले उघडून, वाऱ्याने डोळे उघडून गेले. हा ना, डोळे उघडून गेले. मग गण्या बाबाने बघलं, तो भजन मंडळात जोशी कोणतेचा, खरे भाऊ म्हणे आपण इथं चार पाच जण गाणे म्हणतोय म्हणे, गवळीचे लोक सर्व गेले म्हणे. मग ते पा एक जरा चांगले भाऊ जा म्हणे घरात जा, चहा ठेवायला म्हणे, एक वाजला म्हणे आता बरं का पर्यंत दगू मावशी चहा ठेवायला म्हणे. मग चहा एक जण गेला त्यांच्यातला जोशी गोंधळीचा घरात गेला, असा घरात गेला रव्याच्या घरात, तो सर्व बाया झोपलेल्या आणि त्याला वाटतं बाई मेलेली, आणि आप्पाचे डोळे गेले असे उघडून ताट. मग घरात गेला, सरळ झोपल्या बाया. मग आप्पा त्याला वाटतं आप्पा जागी आहे. आप्पा.
मग त्यांच्या जोशी गोंधळीचा एक जण गेला घरात. मग घरात गेला, त्याला वाटतं सर्व बाया झोपलेल्या आहे आणि बाई मेलेली. ह्यो आप्पा जागी गड्या, डोळे उघडून गेले आप्पाचे, सखाराम आप्पाचे. आप्पा भजन मंडळी आडवायचे आलेले, चहा ठेवा लावा. आणि आप्पा एकदम असा ताट, आप्पा हे बघा चहा जर आली ना मी निघून जाऊ बरं, चहा ठेवा लावा. मग आला तो पोऱ्या बाहेर, मग अजून दोन तीन गाणे चालले, भाऊ माझा न भाऊ असा न भाऊ तसा न असं चालले गाणे चालले. मग गण्या बाबाने जोशी गुंडे, ए यायला आपण पाचच जण बसलो म्हणे इथं, सर्व वेळा झोपला म्हणे, चहा कवर आली नाही, जा चहा सांग. अरे सांगले यार, तो आप्पा आप्पा डोळे ताणून बघू राहिला म्हणे माझ्याकडे, सर्व बाया झोपलेल्या आहे म्हणे, जा अजून जा म्हणे, नाही तर निघून जाऊ म्हणे आपण. मग तो पोरे अजून घरात गेला. मग घरात गेला, मग आप्पा परत असा जागी, आप्पा चहा आली नाही, बंद म्हणजे चालेल मग चहा ठेवा चहा ठेवा. लगेच एक बाई उठली अशी टाकेत, काय रे भाऊ काय झालं म्हणे. काय नाही मावशी, आप्पाला आम्ही कोणची चांगलं चहा ठेवा चहा ठेवा, पण आप्पा बोलला नाही तुम्हाला. अरे भाऊ तो मेलेला ना म्हणे. ऐक ना दोन मिनिटं बरं त्या इकडे तर बघ, हा ना भाऊ तो मेलेला ना म्हणे. मग तो ना संध्याकाळी बाहेर आला, तो पोऱ्या बाहेर आला बसला. मग दोन तीन गाणे चालले. मग गाण्या म्हणे, काय रे तू चहा सांगले म्हणते आप्पाला, अरे शिलगलो म्हणे भाऊ, जे जिवंत आहे ते झोपलेले म्हणे, आणि तो मेला तो जागी म्हणे. ठीक आहे ना, मी गडवाडा म्हणे बाबा, जो मेलेला तो ता- जागी म्हणे, आणि जे जो- जागी ते झोपलेले म्हणे, निघा म्हणे. दीड वाजायला भजनवाले काय काय घरी चालले गेले.
तो झाला शिवा किस्सा पक्की मिली.